अकोला शहरातील रमाबाई नगरात एका व्यक्तीचा दगडाने निर्घृण खून झाल्याने शहरात एकच खळबळ उडाली. पहाटेच्या सुमारास घटनेची माहिती मिळताच जुने शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन लेव्हरकर, नाईट ऑफिसर आणि तपास पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तात्काळ पंचनामा करत परिसरातील सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे आरोपीची ओळख पटवली. आरोपीचे नाव पवन उर्फ टकल्या विलास गोरे, राहणार रमाबाई नगर असं समोर आलं आहे. गुन्ह्यानंतर तो फरार झाला होता. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली तातडीने तीन विशेष पथकांची स्थापना करण्यात आली. या पथकांनी वेगवेगळ्या ठिकाणी शोध मोहीम राबवली. सततच्या प्रयत्नानंतर आरोपीला ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आले. या मोहिमेत सपोनी विजय जाधव, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र करनकार तसेच संतोष मेंढे, पंकज उपाध्याय, श्रीकांत पवार, सागर शिरसाट यांसारख्या कर्मचाऱ्यांचा मोलाचा सहभाग राहिला. पोलिसांच्या वेगवान आणि अचूक तपासामुळे अकोल्यातील रमाबाई नगर खून प्रकरणातील आरोपी अवघ्या काही तासातच गजाआड आला आहे. पोलिसांच्या या तत्परतेमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे.